कामकाज होणार. बैठकीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून भारतीय जनता पार्टीचे जे संघटनात्मक जिल्हे आहेत एकूण 65, या पाचचे अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे खासदार, आमदार, महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करणारे भारतीय जनता सर्व मंत्री या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. मुद्दे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. म्हणजे उद्या पुण्यामध्ये येणार आहेत. या बैठकीचे त्यांच्या हस्ते उद्घाटन आहे, शुभहस्ते उद्घाटन होणार आहे. ते व्यंकय्याजी उपस्थित राहणार आहेत. दिनांक 18 आणि 19 जून पुणे शहर या ठिकाणी बालगंधर्व रंगमंदिरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीची बैठक ही आयोजित केलेली आहे. तर प्रथेप्रमाणे दर 3 महिन्यातून एकदा अशा स्वरूपाची बैठक ही आयोजित केली जाते. ती वेगवेगळ्या जिल्हा स्तरांवरती आयोजन करण्याची पद्धत आहे. या बैठकीचं उद्घाटन केंद्रीय नगरविकास मंत्री माननीय व्यंकय्याजी नायडू हे करणार आहेत आणि उद्घाटनवर भाषण देखील त्यांचंच आहे. या बैठकीचा समारोप 19 तारखेला दुपारी 2 वाजता माननीय नितीनजी गडकरी, केंद्रीय रस्ते जहाज बांधणी मंत्री, हे स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहून करणार आहेत. या पूर्ण बैठकीचं अध्यक्षस्थान महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष माननीय रावसाहेब दानवे पाटील हे करणार असून या पूर्ण दिवसाच्या कार्यक्रमाला किंवा या पूर्ण सत्राला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस उपस्थित राहणार आहेत. त्यांचं एक प्रमुख भाषण समारोहपूर्व 19 तारखेला पुणे शहरामध्ये होणार आहे.